नमस्कार, स्वागत आहे आपलं श्री साम्राज्यामध्ये. आज आपल्या या साम्राज्याच्या स्टुडिओमध्ये आम आदमी पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आस्था मांजरेकर मॅडम आपल्या सोबत आहेत. त्यांच्याबरोबर आपण काही संवाद साधणार आहोत, चर्चा करणार आहोत की त्या ह्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे ते एंट्री केली, कशा प्रकारे ते लढवणार आहात. तर मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे आपलं श्री साम्राज्यामध्ये. मॅडम, मला एक सांगा, ह्या निवडणुकीला, नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला पहिल्यांदाच तुम्ही निवडणूक लढवता.
बरोबर.
तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
खरं सांगू का की मला समाजकारणच करायचं होतं आयुष्यात. मी ठरवलेलं की निवडणूक नाही लढवायची, कारण माझे डॅडी पण निवडणुकीकरता एकदा उभे होते आणि मी बघितलेलं आहे की कसं कसं पैशाचा व्यवहार करून आणि कसं म्हणजे राजकारण आतमध्ये लोकांचं माइंड वॉश करून लोक कसे ऐन वेळेला भ्रष्टाचार करून पुढे जिंकून वगैरे येतात वगैरे काय काय आणि कसे कसे लोक खेळी खेळतात त्याच्या विरुद्ध. माझे डॅडी पण एक सामाजिक कार्यकर्ते होते पहिल्या सुरुवात तसं. तर मला तेव्हाच मी ठरवलं की इलेक्शन तरी लढायचं नाही, कारण आपल्याला समाजसेवा करायची आहे. पण मी काँग्रेस पक्षात याकरता गेले कारण माझे डॅडी काँग्रेसमध्ये होते आणि ते प्रदेश लेवलला होते. तर डॅडींची इच्छा होती की नेहमीच की मी काँग्रेस करता काम करावं. त्यांनी मला NSUI मध्ये जे युनिट असतं स्टुडंट काउन्सिल, त्याच्यात एनरोल केलं होतं. डॅडी गेल्यानंतर मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आदरणीय घोलप सर जेव्हा अध्यक्ष होते, स्वर्गवासी घोलप सर, तेव्हा मी प्रवेश केला. आणि तेव्हाच म्हणजे मला असं हे मनात आलं की नाही, आपण समाजकारण करत करतच राजकारण करायचं. पण अचानक ही संधी जेव्हा तिसऱ्या आघाडीकडनं मला आली तेव्हा मी ठरवलं की ठीक आहे, आपण म्हणजे ते म्हणाले की एक उच्च शिक्षित लोकांनी या इलेक्शनच्या ह्याच्यात येणं गरजेचं आहे धारेत, कारण कसं आहे की आपणच चेंज करू शकतो, हे त्यांनी मला पटवून दिलं. म्हणून मी हा स्टँड घेतला की नाही बाबा, मी ओबीसी महिला आहे आणि मला नगराध्यक्ष पदासाठी लढायचंय आता.
तुमचं या अभिनंदन नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिल्याबद्दल.
Thank you.
पण मला असं कळलं की तुमची एक उच्च शिक्षित आहात आणि सामाजिक कार्य आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही अग्रेसर आहात, म्हणजे कामात सक्रिय आहात.
हो.
तर त्याबद्दल थोडी माहिती दिली तर बरं होईल.
माझी ओळख म्हणजे मी एका कॉलेजमध्ये प्राध्यापिका म्हणून गेली अनेक वर्ष काम केलं बदलापूरच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये, म्हात्रे कॉलेजमध्ये. तसंच मी बिझनेसमध्ये पण आहे, व्यवसायामध्ये पण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी MBA केलेलं आहे. माझं शैक्षणिक बॅकग्राऊंड म्हणजे मी MBA केलेलं आहे मार्केटिंगमध्ये, PG केलेलं आहे मास कम्युनिकेशन मध्ये आणि BMM केलं आहे. त्याच्यात मी जर्नलिझम आणि PR मध्ये स्पेशलायझेशन केलेलं आहे. तर मी डिप्लोमा केलेला आहे ॲस्ट्रॉलॉजी आणि वास्तुशास्त्र आणि स्पिरिच्युअल सायन्सेस मध्ये. मला स्वतःला स्पिरिच्युअलिटीमध्ये आणि रिडिंग मध्ये खूप इंटरेस्ट आहे स्पिरिच्युअल गोष्टींच्या म्हणून. आणि माझा बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर माझ्या आजी स्वर्गवासी सुहासिनीताई मांजरेकर या एक थोर समाजसेविका होत्या. त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांना आपल्या आयुष्यात 2011 पुरस्कार मिळालेले आहेत समाजकारणाकरता. आणि आदरणीय प्रतिभाताई पाटील जेव्हा आपल्या राष्ट्रपती होत्या तेव्हा त्यांच्या हस्तेही म्हणजे राष्ट्रपती पारितोषिक त्यांना मिळालेलं आहे. तर म्हणजे एवढं चांगलं बॅकग्राऊंड असताना आणि समाजकारणातच आमचं घर आहे. जरी माझे डॅडी राजकारणात होते पण समाजकारण हा त्यांचा उद्देश होता, तर ते बघत आलेली आहे आणि समाजकारणाचंच बॅकग्राऊंड आहे टोटल आमच्या कुटुंबात. आणि ह्याच्यातच मला समाजकारण आणि राजकारणातच करिअर करायचं होतं म्हणून मी त्याच्यात आले.
आता समाज कार्य करता करता तुम्ही राजकारणात आहात, पण हे राजकारणामध्ये ना एवढा भ्रष्टाचार आहे. आता तसं बघायला गेलं तर रस्ते, नाले, बदलापूर शहरात इन्फ्रास्ट्रक्चर याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात एकदम विद्युतीकरण झालेलं आहे, असं तुम्हाला वाटत नाही का?
हो, ही गोष्ट खरी आहे. कारण बारवी डॅम सारखा आपल्या बाजूला डॅम असताना बदलापूरला पाण्याची समस्या काय होते तेच कळत नाही. या लोकांचं काय म्हणजे त्याच्यात पण काय आहे इंटरनल सेटिंग ते पण कळत नाही. कारण बरेचसे असे मी माझ्या इंटरव्ह्यू मध्ये मागेही म्हटलं की म्हणजे 2-2 दिवस पाणी येत नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत, रस्ते आपण बघतो खड्डे. आज आपण फ्लायओव्हरचं बघितलं तर आता ते फ्लायओव्हरचं आता इलेक्शन आहे म्हणून ते पटकन बुजवले, रातोरात बुजवले खड्डे. पण असे बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही इंटिरियरच्या बदलापूरमध्ये जाऊन बघा, रस्ते इतके खराब आहे की माणूस साधा स्कूटी पण व्यवस्थित तिकडनं चालू शकत नाही. परत बऱ्याचशा प्रमाणात आपल्या इथे भ्रष्टाचार आहे. परत थोडंसं श्रेयवाद घेतात, म्हणजे की हे मी केलं, ते मी केलं. एक म्हणतो की पुतळा मी बनवला, दुसरा म्हणतो पुतळा मी बनवला, कोण म्हणतं मी ब्रिज बनवलं, कोण म्हणतं मी ब्रिज बनवलं, ओव्हरब्रिज मी बनवलाय, कोण म्हणतं ते मेट्रो मी आणली बदलापूरमध्ये, ते म्हणतात मी आणली, हे मी केलं, ते मी केलं. पण नक्की केलं काय या लोकांनी म्हणजे? आणि विकास जर ते म्हणतात की आम्ही विकास केलाय, तर मग विकास केलाय तर मग परत तुम्ही लोकांना काय आश्वासन देता की आम्ही विकास करू, विकास करू? तर विकास ऑलरेडी झालेला आहे, तर अजून कुठला विकास या लोकांना करायचा आहे?
बरोबर. आता या निवडणुकीमध्ये तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या भूमिकेमध्ये आहात आणि उमेदवार आहात, आणि आता लोकांसाठी तुम्ही काय म्हणजे कसे तुम्ही निवडून आल्यानंतर समजा नगराध्यक्ष झाले तर कुठल्या कुठल्या तुम्ही समस्या सोडवणार, कशा प्रकारे काम करणार, असं तुमच्या डोक्यात काय आहे?
माझ्या डोक्यात म्हणजे माझा जो मॅनिफेस्टो आहे त्याच्यात मी लिहिलेलंच आहे की सर्वात प्रथम तर मी टोटली कर माफी करेन, कारण टोटल कर माफी करायची आहे. आता माझ्यावर एका नगराध्यक्ष उमेदवारांनी म्हटलं की काहीतरी खोटं बोलायचं म्हणून बोलते, असं नाहीये. मी अभ्यास पूर्ण केलेला आहे. त्यांनी पण कोणाबद्दल असं बोलू नये, ते आपण ज्येष्ठ आहेत, त्यांना पण समजायला पाहिजे काहीतरी की कोणाला काही पण बोलायचं म्हणून बोलू नये. तुम्ही ऑलरेडी उपनगराध्यक्ष पद भोगलेलं आहे, सगळं काय केलेलं आहे. आणि कोणा एक आपल्या कॉम्पिटिटरला नेहमी मान सन्मान आणि इज्जतीने हे करावं, कॉम्पिटिटरला ट्रीट करावं, फेअर कॉम्पिटिशन करावी. उगाच असं बोलू नये, कारण तुम्हाला माहिती नाहीये की आम्ही अभ्यासपूर्ण निर्णय घेऊन केलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मला 200 बेडेडचं हॉस्पिटल बनवायचं आहे इकडच्या लोकांकरता, कारण मी आज बघते की आपल्याकडे पेशंट लगेच कुठलाही म्हणजे उल्हासनगर किंवा ठाण्याला जाईपर्यंत पेशंट दगावतो. तर तसं न होता आपल्या शहरातच जर सुसज्ज हॉस्पिटल असेल आणि ऑपरेशन थिएटर असेल की जिथे सगळ्या अद्ययावत सुविधा उपलब्ध असेल आणि लगेच ऑपरेट केलं जाईल, असं 200 बेडेड अद्ययावत हॉस्पिटल मला निर्माण करायचं आहे. परत रस्त्याचा जो प्रश्न आहे तो मला सोडवायचा आहे. परत इकडच्या ज्या निराधार स्त्रिया आहेत त्यांच्याकरता मला एक आश्रम बनवायचा आहे. कारण मी जेव्हा समाज म्हणजे राजकारणात आले आणि काँग्रेसची महिला अध्यक्ष जेव्हा होते तेव्हा काम केलं, तेव्हा मी रात्री 2-2 वाजेपर्यंत म्हणजे केसेस सोडवलेल्या आहेत, महिलांसाठी गेलेले आहे. मी बघितलंय की महिलांना किती समस्या असतात, डोमेस्टिक व्हायलन्स म्हणा, लोकांची छेडखानी म्हणा, महिलांना म्हणजे आजही आपला समाज खूप एज्युकेटेड आहे पण महिलांना खूप वाईट तरीकेने ट्रीट केलं जातं, पिटलं म्हणजे मारपीट केली जाते. तर हे सगळं मला हा चेंज घडवायचा, म्हणजे मला महिलांकरता काहीतरी करायचं आहे. आणि माझ्या मॅनिफेस्टोमध्ये मी अशा अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत ज्या मला खरंच करायच्या आहेत. आणि असं नाही की एक आश्वासन द्यायचं म्हणून द्यायचंय, पण मला जर बदलापूरकरांनी मला संधी दिली नगराध्यक्ष होण्याची तर नक्कीच मी माझ्या मॅनिफेस्टोमध्ये ज्या ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, ज्या जी लिस्ट लिहिलेली आहे ती मी नक्कीच पूर्ण करेन. आणि कोणीही मला असं प्लीज म्हणू नये, कारण मी एका प्रतिष्ठित खानदानातली व्यक्ती आहे आणि खूप एज्युकेटेड आहे. आताच्या ज्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्याच्यात सगळ्यात हायली क्वालिफाईड मी आहे. आणि प्लीज असं कोणालाही कमी लेखू नये आणि उगाचच काहीतरी तुम्हाला प्रसिद्धी मिळवायची म्हणून कोणावरती अशी कमेंट करू नये, हे मला म्हणायचंय.
आस्था मांजरेकर मॅडम त्यांनी आपल्याला मनसोक्त असे संवाद साधलेला आहे. त्यांनी आपल्या त्यांच्या सगळ्या समस्या कशा प्रकारे सोडवणार आहेत ते सांगितलेलं आहे. यापुढे त्यांना नगराध्यक्ष पदाच्या शुभेच्छा देतो मॅडम.
Thank you.
आणि आपण या श्री साम्राज्याच्या स्टुडिओमध्ये आलात, वेळात वेळ काढून, इथे निवडणुका चालू आहेत तरी सुद्धा तुम्ही आलात आणि वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.